सर्वांना मानाचा जय आदिवासी.
त्यांना या साईडला बोलून एकदा जरा.
बांधवांनो, आज आपण या ठिकाणी हुतात्मा नाग्या कातकरी राया ठाकर यांच्या संयुक्त जयंती निमित्त जमलेलो आहोत.
तेच दिसत नाही.
सर्वात प्रथम
नाही दिसत ना?
आदिवासी क्रांतिकारक क्रांतीसूर्य धरती आबा भगवान बिरसा मुंडा या सह्याद्रीचे आराध्य दैवत राघोजी भांगरे, होनाजी केंगले आणि जंगल सत्याग्रह करणारे नाग्या कातकरी, बंडकरी राया ठाकर, तंट्या मामा भिल्ल आणि आदिवासी समाजासाठी अथांग असा त्याग करणाऱ्या त्यागमूर्ती रमाई भांगरे या सर्व महान क्रांतिकारकांच्या चरणी मी माझा नतमस्तक ठेवते.
या साईडला बोलतो.
आपण जर इतिहासाकडे मागे वळून पाहिलं तर इतिहासामध्ये आपल्याला जाणवतं की ज्यावेळी या सह्याद्रीमध्ये आदिवासी समाजावरती इंग्रजांनी वाणी मार सावकार यांनी अन्याय अत्याचार केला, त्यावेळेस या सर्वांविरुद्ध, अन्यायाविरुद्ध बंडाचा मोठा उठाव करणारे माझ्या आदिवासी समाजातील अनेक थोर महान पुरुष होऊन गेले. आणि हे महान पुरुष बंडाचा मोठा उठाव करत असताना हा ठाकर आहे, हा कातकरी, हा भिल्ल आहे, हा महादेव कोळी असा भेदभाव न करता सामाजिक हितासाठी, सामाजिक चळवळीसाठी सर्वजण सर्व प्रांतातून, अनेक नहरांमधून, अनेक गावांमधून हे तरुण एकत्र येऊन समाजासाठी मोठे बंडांचे उठाव निर्माण केलेले होते आणि इंग्रज सावकार वाणी यांना जेरीस आणलेले होते. परंतु जर आपण आज भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊनही आपण जर पाहिलं तर मात्र आपल्या आदिवासी समाजाला एकत्र आणण्यासाठी कोणीही काम करताना पाहायला मिळत नाही. जर आपण आंबेगाव तालुक्याचा विचार केला तर ठाकर समाज एक बाजूला, महादेव कोळी समाज एक बाजूला, कातकरी समाज एक बाजूला आणि या तिन्ही समाजाची तोंड तीन बाजूला आहेत आणि काही लोकांना हेच पाहिजे. हे जाणीवपूर्वक तिन्ही समाज एकत्र आणण्यासाठी आतापर्यंत कोणीही प्रयत्न केलेला नाहीये. आणि म्हणूनच बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून गेल्या एक वर्षापासून आपण हुतात्मा नाग्या कातकरी राया ठाकर आपण जयंती, संयुक्त जयंती साजरी करत आलेलो आहोत. आणि गेल्या वर्षी जरी प्रमाण महिलांचं पुरुषांचं थोडं कमी होतं, पण या वर्षी मात्र प्रमाण आपल्याला त्याच्यामध्ये वाढ पाहायला मिळते. बांधवांनो, तुम्हाला मला हे सांगायचं आहे, जर आपल्याला आपले हक्क, आपले अधिकार जर पाहिजे असतील तर त्यासाठीच माझा ठाकर, कातकरी, महादेव कोळी, माझा भिल्ल समाज एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी लढला पाहिजे, संघर्षित झाला पाहिजे. आणि म्हणूनच गेल्या एक वर्षापासून बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून या तीनही समाजाला तालुक्यामध्ये एकत्र आणण्याचं काम आम्ही करत आहोत. आपण ती मार्गी कशी यावरती आमच्या मध्ये ज्यावेळेस विचार विनिमय झाले त्यावेळेस अनेक प्रश्न, अनेक समस्या पुढे आलेल्या आहेत. आणि हे करत असताना बांधवांनो, बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षी आता सहा महिन्या महिन्यापूर्वी माझ्या ठाकर माझ्या कातकरी बांधवांचा जो घराचा प्रश्न होता, जागेचा प्रश्न होता, यासाठी मोठा उठाव निर्माण केलेला होता. जवळपास त्यांची घरं पन्नास ते साठ टक्के त्यांचं काम हे होण्याच्या मार्गावरती आहे. माझ्या ठाकर बांधवांचा जर विचार केला तर माझ्या पाटदरा या ठिकाणी माझ्या दोन ठाकर बांधवांची घरं जळाली असताना त्यावेळेस बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून समाजामध्ये आवाहन करण्यात आलं आणि त्या माझ्या दोन्ही कुटुंबांना बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून मदत देण्यात आलेली होती. त्यांना अंगावरची कपडे, पांघरायची कपडे, भांडी, आर्थिक मदत, किराणा हे सर्व देण्यात आलेलं होतं. माझ्या केंदूर एम I D C मध्ये जे माझ्या ठाकर बांधवांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यासाठी आपल्याला मोठा उठाव निर्माण करायचा आहे. आपण जर डिंबे धरणाचा प्रश्न माझ्या महादेव कोळी समाजाचा जर पाहिला तर आज डिंबे धरणामध्ये अनेक माझ्या महादेव कोळी समाजाचे, अनेक माझ्या आदिवासी बांधवांची जागा जमिनी गेलेले आहेत, परंतु त्यांना आजही मोबदला मिळालेला नाहीये. बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आपण कॅम्प घेऊन मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हे सर्व बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून समाज एकत्र आणण्याचं काम करत आहे. म्हणून काही समाजातीलच बांधगुळांना, समाजाच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या लोकांना पाहत नाही. हे मलिद्या गँगने जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि हे काम करत असतानाच आपण पाहिलंच जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट दरवर्षी तालुक्यामध्ये सर्व समाज, सर्व संघटना, सर्व पक्ष एकत्र येऊन तालुक्यामध्ये एकच कार्यक्रम घेत असतो. परंतु या मलिदा गँगना खायला मिळणार नाही म्हणून या हरामखोरांनी तालुक्यामध्ये आणि इतर समाजामध्ये आपल्या आदिवासी समाजाचा प्रश्न हा चुकीचा लावलेला आहे. संदेश चुकीचा दिला गेला आणि समाजामध्ये दोन कार्यक्रम करून आणले. एवढंच नाही बांधवांना, तर आज आपण ज्या महान क्रांतिकारकांच्या जयंती उत्साहाने साजरे करत आहोत हे या हरामखोरांना, या मलिका गँगना पाहवलं नाही आणि म्हणूनच जाणीवपूर्वक उद्याला देखील कार्यक्रम करण्याचा त्यांनी घात घातलेला आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, समाजाचा कार्यक्रम आहे, कोणीही करावा, त्याला समाज कधीच विरोध करणार नाही. पण जाणीवपूर्वक बिरसा ब्रिगेडचा कार्यक्रम आज असताना दुसऱ्या दिवशी तुमचा कार्यक्रम ठेवतात आणि तुमची ही मलिका गँग जाऊन बिरसा ब्रिगेडची बदनामी करतात. बिरसा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांवरती ताशारे, खोटे ताशारे वळून त्यांना त्या लोकांमध्ये समभ्रम करतात की बिरसा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं ऐकू नका, त्यांचं काही ऐकायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. मला एवढं सांगायचं बांधवांनो, कार्यक्रम कुणाचाही असो, समाजाचा माणूस म्हणजे कार्यक्रमाला जायलाच पाहिजे. पण अशी कोणी सांगायचं नाही का ह्या कार्यक्रमाला जाऊ नका, त्या कार्यक्रमाला जाऊ नका. आणि बांधवांनो, म्हणूनच मला सांगायचं, या तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर महादेव कोळी समाजाची संख्या ही वीस आहे, ठाकर समाजाची संख्या ही दहा आहे आणि माझ्या कातकरी समाजाला या संख्येमध्ये त्याला मोजलं जात नाही जाणीवपूर्वक, कारण हा समाज संपण्याच्या मार्गावरती आहे. आणि म्हणूनच या समाजाची जर मोजलं तर या समाजाची संख्या देखील पाच आहे. आणि या तिन्ही समाजाला एकत्र आणलं तर या वीस, दहा आणि पाच ही संख्या जर मोजली तर ही संख्या पस्तीस होणार आहे आणि या संख्येमध्ये वाढ होणार आहे. आणि संख्येमध्ये वाढ झाली तर निश्चित आदिवासी प्रश्न समाजाचे प्रश्न सुटणार आहेत. आदिवासी समाजाचे जे हक्क आहेत, अधिकार आहेत, ते सोडवण्यासाठी आपण सर्वजण हिमतीने पुढे येणार आहोत. पूर्व तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. बांधवांनो, असंच हे कारस्थान समाजामध्ये तर करतच आहेत. आज आपण पाहिलं तर जसं पक्षांमध्ये दोन दोन गट निर्माण झाले तसं समाजामध्ये हे जाणीवपूर्वक दोन गट निर्माण करण्याचं काम करत आहे. आणि म्हणूनच मला सांगायचं बांधवांनो, आपण जर एकत्र आलो, एक संघटित झालो तर आपले प्रश्न नक्की सुटतील. जर यांना माझ्या होणार माझ्या नागोजी कातकरी राया ठाकरांच्या या बंडखोरांच्या या वारसदारांचे एवढी जर दया आहे तर मला यांना एकच प्रश्न करायचा आहे. प्रश्न त्यांच्या जागेचा प्रश्न सोडवण्याची तुम्हाला सत्तर वर्ष, अहो एवढंच काय, माझ्या ठाकर कातकरी बांधवांच्या आरोग्याचा, शिक्षणाचा, रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला एकदाही चाळीस वर्षात वाटलं नाही. आज तुम्हाला इलेक्शन जवळ आल्यानंतर काही पक्ष जाणीवपूर्वक समाजात तेढ निर्माण करण्यासाठी आज या महान पुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतात. मला एवढंच सांगायचंय बांधवांना, जर यांना एवढंच वाटतंय तर माझ्या फुलवणे, माझ्या आडुरे, माझ्या आंबेगाव, माझ्या पिंपळगाव मध्ये मशानभूमीत राहणारा कातकरी समाज यांना दिसला नाही का? आज बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सुटण्याच्या मार्गावरती आहे. बांधवांना त्यांना एवढं वाटत होतं तर या बांधवांना तालुक्याच्या ठिकाणी एकाच ठिकाणी का त्यांना मासे विकण्यासाठी एखादं चांगलं विक्री केंद्र तयार करून दिलेलं नाहीये? त्यांना एवढंच वाटतंय तर आज चाळीस वर्ष होऊन झाली, धरण ग्रस्तांचे प्रश्न का सोडवले नाही? माझ्या जुन्या आंबेगाव मध्ये जो माझा कातकरी बांधव आहे त्यांची स्वतःची घरं आहेत, परंतु आजही ग्रामपंचायत मध्ये त्यांची नोंद केली गेली नाही. का हा प्रश्न त्यांनी ऐरणीवरती आणला नाही? जर यांनी मनामध्ये आणला तर माझ्या धरणग्रस्ताचा, माझ्या कातकरी बांधवांचा आणि माझ्या ठाकर बांधवांचे प्रश्न सुटतील. पण जाणीवपूर्वक त्या समाजांकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच मला इथं जमलेल्या माझ्या आया बहिणींना सांगायचंय, आपल्याला हक्क अधिकार आपल्या घरात येऊन कोणी देणार नाही, आपल्याला घरात बसून कोणी देणार नाही. त्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल, आपल्याला भांडावं लागेल आणि आपले प्रश्न आपल्याला सोडवावे लागतील. आणि म्हणूनच बिरसा ब्रिगेडची ताकद तुम्हाला बनायचं आहे. हे सर्व करत असताना बांधवांना जाणीवपूर्वक बिरसा ब्रिगेडच्या कार्यकर्ते समाजाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. म्हणून बिरसा ब्रिगेडच्या आजच्या कार्यक्रमाचा जो आश्वासक चेहरा आहे आदरणीय प्रवीण भाऊ पाटील यांनी ज्या वेळेस सेंटर किचन मध्ये ज्या आपल्या सर्व ठाकर, कातकरी, महादेव कोळी, भिल्ल समाजाची मुलं आश्रम शाळेमध्ये चार तालुक्यांमध्ये सोळा आश्रम शाळेमध्ये अन्न खातात आणि हे आळ्यांचं प्रकरण बाहेर काढलं, त्यावेळेस बिरसा ब्रिगेडचा आवाज दाबण्याचा या हरामखोरांनी घात घातलेला. अनेक बिरसा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला जातो किंवा हे मलिदे गँग आहे, त्या मलिदे गँगकडून गावातील त्या कार्यकर्त्यावरती दबाव गट निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
जातं आणि या कार्यकर्त्यांवरती हे एवढे घेऊन मॅनेज झाले, तेवढे घेऊन मॅनेज झाले, एवढे पैसे घेतले, तेवढे घेतले असे आरोप करत आहेत. आज बिरसा ब्रिगेड मध्ये देखील फूट पाडण्याचं काम षडयंत्र हे हरामखोर करत आहेत. परंतु बांधवांनो, मला तुम्हाला इथं छाती ठोकपणे सांगायचंय, बिरसा ब्रिगेडचा शिलेदार हा माझ्या राघोजी भांगरेंचा वंशज आहे. बिरसा ब्रिगेडचा शिलेदार हा माझ्या रुक्मिणी खाडेचा शिलेदार आहे. हा कधीही कुणाच्या रुपयाला भुलणार नाही. अरे जीवाच्या पर्वा देखील आम्ही करत नाही समाजासाठी लढताना. जर आम्ही समाजाचे पैसे खाल्ले असते तर आज आम्हाला शंभर कोटीच्या दाव्याची धमकी देण्यात आली नसती. जर आम्ही बिरसा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पैसे खाल्ले असते तर आज आमच्यावरती गोरेगाव या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल झाले नसते. आणि ही ताकद फक्त बिरसा ब्रिगेड मध्ये आहे आणि म्हणूनच या बिरसा ब्रिगेडला कसं बदनाम केलं जाईल म्हणून ही मलिदा गँग आणि हे समाजातील खेकड्याच्या वृत्तीच्या हरामखोर लोक पुढे येऊन बिरसा ब्रिगेड विरुद्ध चुकीची कारस्थानं करत आहेत. जाता जाता मला बांधवांना एकच सांगायचं आहे आणि या आंबेगाव तालुक्याचा आश्वासक चेहरा आदरणीय प्रवीण भाऊ पारधी, तुम्हाला मला या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान भी थम जाए जब आग लगी है सीने में. आदिवासी समाजाचे प्रश्न सोडवताना तुम्हाला किती तकलीफ झाली, किती संघर्ष करावा लागला तरी चालेल, तुम्ही मागे सरायचं नाही. आदिवासी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या काळजामध्ये जे अभ्यास वृत्तीने आग लागलेली आहे, आदिवासी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या तर्कबुद्धीने जे आग लागलेली आहे, आदिवासी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी जी तुमच्या तलवारीसारखी पाठीने असलेल्या शब्दांच्या धारेने जी आग लागलेली आहे ती आग तशीच तेवत ठेवा आणि समाजाचे प्रश्न सोडवा. कारण तुमच्या मागं हा माझा सर्वसामान्य समाज आहे, तुमच्या मागं माझ्यासारखा माझ्या सर्वसामान्य समाजाचे आशीर्वाद आहे आणि तुमच्या मागं माझ्यासारखे अनेक आदिवासी अनेक माझ्या बिरसा ब्रिगेडचे एक निष्ठ शिलेदार तुमची ढाल म्हणून तयार आहे. आम्ही आमच्या रक्ताचं पाणी करू, पण आता पाऊल मागं घ्यायचं नाही. समाजाचे प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय आदिवासी, जय बिरसा, जय राणी बिरसा.